मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर वरळीत राजकीय खळबळ उडाली आहे. मनसेचे माजी नगरसेवक संतोष धुरी यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. मात्र या पक्षप्रवेशापेक्षा धुरी यांनी मनसेच्या वरिष्ठ नेत्यांवर, विशेषतः बाळा नांदगावकरांवर केलेले आरोप सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. पण हे आरोप वस्तुस्थितीला धरून आहेत की हे केवळ राजकीय सोयीचं राजकारण आहे? वरळीतील मनसेचा आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जाणारे संतोष धुरी आता भाजपवासी झाले आहेत. तिकीट कापल्याची नाराजी धुरी यांनी जाहीरपणे बोलून दाखवली आणि थेट भाजपचा झेंडा हाती धरला. मात्र पक्षांतर केल्यानंतर त्यांनी थेट मनसेच्या कार्यपद्धतीवर आणि ज्येष्ठ नेत्यांवर तोफ डागली. मात्र राजकीय वर्तुळात या आरोपांकडे वेगळ्या नजरेने पाहिले जात आहे. बाळा नांदगावकर एक असं नाव ज्यांनी राज ठाकरेंसोबत मिळून मनसेची पायाभरणी केली. पक्षाच्या स्थापनेपासून पडत्या काळातही जे खंबीरपणे उभे राहिले, त्यांच्यावर एकाकी आरोप होणं अनेकांना अनकलनीय वाटत आहे. सध्याच्या राजकीय वातावरणात काही प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. केवळ उमेदवारी नाकारली म्हणून ज्येष्ठ नेत्यांवर आरोप करणे ही राजकीय अपरिहार्यता आहे का? अलीकडे निवडणुका बिनविरोध होण्याचे वाढते प्रमाण आणि उमेदवारांचे अर्ज बाद होण्याची घटना पाहता हे एखाद्या मोठ्या राजकीय पटकथेचा भाग तर नाही ना? चर्चा तर अशीही आहे की महायुतीमधील काही घटक पक्ष जाणून बुजून मनसेच्या ज्येष्ठ नेत्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहेत का? बाळा नांदगावकरांसारख्या अनुभवी नेत्याला घेरून मनसेची ताकद कमी करण्याचा हा प्रयत्न तर नाही ना, असा संशयही राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. पक्ष फोडाफोडीच्या या राजकारणात संतोष धुरींचे आरोप हे वास्तव आहे की बाळा नांदगावकरांच्या विरोधात रचलेलं एक राजकीय षडयंत्र, हे येणारा काळच ठरवेल.